shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि घरात थोडं काम चाललं आहे, त्यामुळे दोन तीन दिवस झाले माझे व्हिडिओ आलेले नाही आहेत. आणि असं मला वाटतं की काही दोन एक आठ दिवस तरी माझे व्हिडिओ येणार नाही आहेत, कारण घरात काम चालल्यामुळे ना खूप म्हणजे खूप असा पसारा झाला. आणि आता रिसेंटली दोन दिवस झाले काम चालू केले आणि आता एक पाच सहा दिवस जाणार आहे काम करण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी. तिथे त्यातच ठेव, त्यातच ठेव समज थांब जरा थांब.
मी साफसफाई करतो.
ही आहे बेडरूम आणि सगळं आता मी ते लपेटून ठेवलं आहे. आणि इकडे तुम्ही बघितलं असेल माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक ग्लास होती, ते विंडो होती, हे दिसतं ना काढलं, ते विंडो होती आणि ती विंडो आम्ही काढली. आणि ती विंडो इथं होती ना, म्हणजे इथं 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 होती विंडो, ती ती आम्हाला आता इथं ला घ्यायची आहे. आणि हे आता त्यांनी भरासा टाकला आहे. हे पुलं म्हणजे ओपन होतं, त्याला पॅक केले आणि ह्या सगळ्या विटावर ठेवला इकडे. बांधकाम एवढं काय बिल्डरचं चांगलं नाही आहे, सगळं असं पसारा झाला आहे घरात. ए सीवाला पण आला होता, ए सीचं काम करून गेला आहे. इकडचं जे आउटडोअर होतं ए सीचं ते पण आम्ही काढले आता आणि ते बाहेर ठेवले सगळं. हे म्हणजे खूप अजून काम बाकी आहे. आणि इकडचं सगळं सामान सगळं शिफ्ट केलं वरती, असं काहीतरी झालं आहे. आणि हे कप हे कपाट आहे ना, ते मला बाहेर ठेवायचं होतं, पण ते बाहेर जात नाही आहे, म्हणजे इथंच ठेवलं आहे, कारण फुल इथे अडचण होते जाता येताना, खूप अडचण व्हायला लागले. आणि काय करणार, ते बाहेर घेता येत नाही आहे त्यामुळे. आणि हा आहे किचन, असा काहीतरी किचनमध्ये पसारा पडला आहे, धुळा सगळा जास्त झाला आहे. इकडे जी वॉल होती ना ती पण तोडलेली आहे आणि हे सगळं मोठं करतं आहे. सकाळपासून मी तीन ते चार वेळा झाडू मारून म्हणून इथं ठेवलं आहे सगळं. आणि हे बाथरूम स्वामी समजते जाऊ जाऊन घाल, इकडे सगळं सामान इकडे ठेवलं आहे, थोडंफार थोडंफार बाहेर ठेवलं आहे. आणि हे इकडे पण काम करायचं आहे हे सगळं. असं काहीतरी नजारा आहे माझ्या घराचा आजचा. समज घरी मस्ती करत होता, म्हटलं जरा थोडा वेळ खाली खेळायला जरा पडून आलाय. जो तो घरात होता ना तोच बरा होता, घरात पडेल म्हणून खालती पाठवलं तर खाली पडून आलाय. अशी आहे ती मुलं, अजिबात शांत बसत नाहीत.
मम्मी दुखते नाही.
तुला काय लावणार जरा सामान, तू कसा औषध लावणार?
औषध.
दिसते का तुम्हाला कुठे दिसत पण नाही काय, जरा साल गेलं फक्त. पण जराही काही झालं ना मला औषध लावायचं असतं, बँडेज डायरेक्ट. मी क्रीम लावेल तर विको लावे, विको आता क्रीम लावून घे ना.
मला ते.
घरामध्ये डस्ट एवढी झाली ना की माझा घसा जाम झाला आहे, मग आता मास्क घेऊन बसले. आणि स्वामी समर्थना खूप म्हणजे खूप दमवत आहेत. स्वामी तरी काही विचारूच नका, दिवस झोपला नाही तो, आता झोपला थोडा वेळ. रात्रीपर्यंत साडेबारा वाजता झोपला होता, सकाळी लवकर उठले आठ वाजता आणि दिवस झोपला नाही आणि आता थोडा वेळ झोपला आहे. त्याला शेजारच्या घरी झोपवले कारण तो खूप दमवत होता इकडे. त्याला दगड घेऊन ते सगळे फेकायचं असतात खाली, हे चालू असतं त्याचं काम. आणि पाण्यामध्ये खेळायचं होतं तो, मग मी त्याला झोपवलं, आता एक फटका लावला आणि झोपवलं, मग झोपला तो रडून रडून. आणि समज खाली खेळायला गेला, लागलेलं परत त्याला लावलं क्रीम आणि परत खाली खेळायला गेला.
घरात काम करायचं म्हटलं ना खरंच खूप म्हणजे खूप डस्ट होते. आणि त्या म्हणजे बाहेर जर रूम घेऊन राहिले असते ना मी तर चाललं होतं, पण माझ्या विंगमध्ये कोणतीच रूम खाली नाही खाली नव्हती. मला वाटलं नाही की एवढा पसारा होईल म्हणून, पण तो झाला. म्हटलं चला होऊन जाईल दोन तीन दिवसात, म्हटलं राहायला गेले नाही तर खूपच पसारा आहे. आणि त्यात मिस्टरांना सुट्टी नाही आहे, त्यांना सुट्टी हवी होती, म्हणजे थोडी थोडं हेल्प केली असते. म्हणजे बाकी मला असं काम नाही, पण मुलांकडे जास्त लक्ष द्यावं लागतं बस, बाकी ते काय नाही. कारण की मी ह्यांना डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टच दिलेलं आहे, कसं की आम्ही काही हेल्प करत नाही यांना, ते स्वतः सगळं सामान आणतात, स्वतःच काम करतात. ते एक बरं केलं आहे मी. तर हाल हाल झाले असते माझे पण, सामान घेऊन या आणि हे करा, कारण पप्पांना समज पप्पांना सुट्टी नसते. आणि मग त्यांचं ऑडिट चालू आहे, ते घरी नाही आहेत. सकाळी गेले राहिले संध्याकाळी दहा वाजता. आणि दोन दिवस झाले स्वामी समर्थ पप्पाला पाहिलं नाही आहे, कारण सकाळी ते झोपलेलं असतात तेव्हा ते निघून जातात आणि संध्याकाळी झोपलेले असतात तेव्हा ते येतात. असं चाललं आहे दोघांचं पण. म्हणजे त्यांना भेटतच नाही. आज संध्याकाळी त्यांची भेट होणार दोन दिवसानंतर. आता मी त्यांना त्यांना चाय बनवून देते थोडा. आता वाजले साडेपाच, चाय बनवून देते. थोडा वेळ काम करतील ते पण निघून जातील. त्यानंतर माझं काम चालू होणार. त्यांचं काम संपलं की माझं काम चालू होणार. चला झाडू घ्यायचं, चला कामाला लागायचं. झाली झोप स्वामीची, एक तास झोपला असेल फक्त, उठून बसला. काय आता वर्कर निघून गेले आहेत आता, पण आमचा हा स्वामी वर्कर आहे तो आता कामाला लागला आहे. झोपून उठलाय आणि त्या कामाला लागलाय. तर स्वामीला लागले जाम भूक, रडतोय. त्याला थोडी चपाती दिली, तो खाल्ला नाही. हे सगळं असं आता डस्ट आहे सगळी. आता झाडू पोछा मलाच करायचं आहे. ते लोक गेले सगळे निघून, इकडे सगळे घाण आहे. हे काय बेडरूम आवरणार नाही, कारण इकडे आपला जास्त संपर्क नाही आहेत. त्यामुळे आता किचन मला आवरायचं आहे. हे सगळं किचन आवरायचं आणि त्यानंतर मग जेवण बनवायचं. फुल पसारा आहे, खूप माती आहे. इकडचं आज एवढं काम झालं आहे. भांडी आहेत सगळी. किचनचं आवरायचं, सगळं आवरते पटापट आणि मग जेवण बनवते. पहिला किचनच घेतलं आवरायला. सकाळपासून जी भांडी होती ती साफ केली नव्हती, कारण की त्याच्यावर परत धुळा बसत होता. त्यामुळे साफ मग विचार केला की संध्याकाळी एकदमच सगळे साफ करून ठेवेन म्हणून. फारशी काय अशी ना थोडीशी होती, पण खूप धुळा होता. म्हटलं चला एकदम सगळे साफ करूया. आणि किचन साफ झाल्याशिवाय बरं वाटत नाही ना. म्हणजे किचन कट्ट्यावर तेवढा पसारा असेल भांड्यांचा ना, तर अजिबात मला तर आवडत नाही, कसं तरी वाटतं ते. मग विचार केला जरा किचनच पहिला साफ करते, किचन आवरते आणि म्हटलं कुकर लावते. असा विचार चालला होता, बघू आता काय काय करते मी ते. पण खूप म्हणजे खूप धुळा होतो आणि मुलं येत असतात ना, ते काही करायला देत नाही. ते स्वामीला मी शेजारच्या घरी ठेवलं होतं थोडा वेळ. म्हटलं तो साफसफाई करायला देणार नाही, कारण तो मस्ती करतो खूप. मला लादी पण पुसायला देत नाही. पण त्याला असं आहे की त्याला झाडू मारायचं असतं. जेव्हा मी झाडू मारायला लागते ना, तेव्हा तो पण झाडू मारतो. म्हटलं चला शेजारच्या घरी त्याला ठेवते आणि काम आवरते. भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेतले. मग विचार केला की कुकर लावायचा. म्हटलं कुकर लावते आणि मग झाडू पोछा करते, कारण कुकरला कसं लावलं एकदा की टेन्शन असतं. तीन शिट्या झाले की मग गॅस कमी करा, हे बरं असतं. म्हटलं डाळ भात बनवते. दुपारची थोडी भाजी होती, आता भाकरी बनवायच्या होत्या. म्हटलं विचार करते की बघू आता काय काय बनवायचं ते मी. म्हणजे खूप म्हणजे खूप थकले मी पण. अचानक सगळं एवढं काम आज निघालं ना खूप. आणि त्यात स्वामी समर्थांनी खूप त्रास दिला.
स्वामींना नको तेव्हा जातो सगळ्यांच्याकडे, पण आज गरज होती की तो बाहेर खेळायचा होता, की सास म्हणजे शेजारच्या घरी जाईल किंवा कोणाकडे जायला असं वाटलं, पण तो आज गेला नाही कोणाकडे पण. आता मला धरून बसला आहे तो. अशी करतात मुलं, जेव्हा गरज असते ना तेव्हा जात नाही आणि जेव्हा नको म्हणतो ना तेव्हा जातात स्वतः ते. त्यानंतर मी थोडं भातात मीठ टाकलं. तुम्ही पण टाकता का मीठ? मला आवडतं भातामध्ये मीठ टाकायला, मला खूप तसं भात टेस्टी लागतो. आणि स्वामी पण असं भात खातो, सुका भात, म्हणजे वरण वगैरे कधी घेत नाही तो, त्यावेळेला त्याला पण छान लागतो, म्हणून मी भातामध्ये मीठ टाकते. कुकर वगैरे आता लावून झालं, आता मी लादी पुसायला घेते. आता कुठं घर बघण्यासारखं झालं आहे. आता छान असं क्लिनिंग केलं. हे सामान इथंच राहणार, पण ते बेडरूममधलं आहे सगळं, त्याच्या खाली ते ग्लास आहेत, विंडो आहेत, त्यामुळे ते सगळं पॅक करून ठेवलं.
कुकर लावलं आणि भाकरी बनवायच्या होत्या दोन, त्या भाकरी बनवल्या. आणि भाकरी बनवताना मला आठवलं की टेरेसवरचे कपडे सुकत, म्हणजे सकाळचे कपडे घातलेले टेरेसवर सुकत, ते काढले नाहीत ते. मग आता मी चावी आणली आणि आता मी टेरेसवरून कपडे काढते. ह्या गडबडीमध्ये मी विसरूनच गेले की कपडे टेरेसवरती आहेत ते, आणि आत्ता आठवलं मला. आता वाजले साडेसात. एवढी विसरगोळी झाली मी, खूप म्हणजे खूप विसरते. भाकरीचं पीठ ना ह्या वेळेला चांगलं दळून दिलं नाही आणि भाकरी कडक होत आहेत. गरम पाणी घाला आणि काय करा, कडक होत आहेत. चला आता जाऊया टेरेसवर. एवढे कपडे होते, आता ते आणले. आता समतला स्वामीला घेऊन येते, त्या दोघांना पण आंघोळी घालते.
स्वामी समर्थला आंघोळ घातली, त्यांना भरवलं आणि अंथरूण घालून दिलं, तरी पण ते झोपत नाहीत. पप्पांची वेट करत आहेत. पप्पा काय येणार नाहीत आज. पप्पांनी सांगितले फोन करून की मला यायला अकरा वाजतील म्हणून. मी ह्या दोघांना झोपवते आणि मी पण जेवते आता. चलो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.